महाराष्ट्राचं आराध्य दैवत असल्या अंबाबाई तुळजापूर, जे लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलं तीर्थक्षेत्र आहे, या तुळजापूर नगरीमध्ये आज आपण आलो आहोत गुलाल कोणाचा या शोच्या माध्यमातून. तुळजापूरकरांच्या नेमक्या समस्या काय आहेत, या ठिकाणच्या नेत्यांची नेमकी तुळजापूरच्या विकासाचं त्यांचं विजन काय आहे, नागरिकांच्या समस्या काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत सविस्तरपणे. नगर परिषदेची आता महत्त्वाची निवडणूक सुरू आहे, प्रचार वेग धरतोय. खरं तर आज महत्त्वाचा दिवस आहे. प्रचारात नेमके महत्त्वाचे मुद्दे काय आहेत आपले?
तुळजापूर शहरामध्ये गेली जवळपास 19 वर्ष त्यांच्याकडे सत्ता आहे, परंतु तुळजापूर शहराचा म्हणावा तसा विकास झालेला नाही. तुळजापूर शहरामध्ये लाखो रुपये आले नगरपालिकेला, परंतु ते फक्त नाली, गटार आणि रस्त्यावरच खर्च केले गेले. परंतु इथलं शिक्षणाचा महत्त्वाचा प्रश्न आहे. आजही 3 ते 4 वर्षाचे पासूनची मुलं, विद्यार्थी ते ग्रॅज्युएटपर्यंतचे मुलं, 1000 मुलं दररोज बाहेर जातात. म्हणजे इथं शिक्षणाचं काहीही त्यांनी केलेलं नाही, विकासच केला नाही, शिक्षणाचं सक्षमीकरण करण्यात अपयशी ठरले आहे. तसंच इथं व्यसनाधीनतेचं प्रमाण जास्त आहे, ते सुद्धा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि इथं <clears throat> स्वच्छतेचा प्रश्न आहे, व्यसनाधीनचाच प्रश्न आहे. आणि इथं नोकरदार येतात, परंतु इथं शिक्षण नसल्यामुळं ते इथं राहतच नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं, इथले इथं सेवा देतात, इथं सेवा दिल्यामुळे त्यांना नोकरी मिळते, पैसा मिळतो, परंतु त्यांची मुलं इथं शिक्षणाचं ठेवत नसल्यामुळे ते इथंसुद्धा राहत नाहीत. म्हणजे एवढी गंभीर प्रश्न आहे शिक्षणाचा, हा सगळ्यात मूलभूत प्रश्न आहे इथला मूलभूत.
अगदी खरं तर आपण तुळजापूरमध्ये आल्याच्यानंतर सर्वच पक्षांना आपल्या या कार्यक्रमासाठी चर्चेसाठी आमंत्रित केलं होतं, मात्र भाजप वगळता सर्वच पक्षांची या ठिकाणी उपस्थिती पाहायला मिळते. यावरून खरं तर अंदाज काय घ्यावा अशा प्रकारचा प्रश्न आहे की जनतेसमोर नेमके कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत. आपल्यासोबत स्वतः नगराध्यक्षपदाचे उमेदवार अमर मगरजी आहेत. अमरजी, खरं तर बरीच टीका होते, आता सत्ताधारी मागच्या नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी होती, मात्र असा एक मुद्दा असतो की 40 वर्ष काँग्रेसची सत्ता तुळजापूरमध्ये होती आणि काँग्रेसचा खरं तर हा बालेकिल्ला होता, त्या दरम्यानच्या काळात सुद्धा विकास रखडला, असे अनेक मुद्दे येतात.
तुम्हाला पहिल्यांदा सांगतो, तुळजापूर शहरावरती 50 वर्षे शेका पक्षाची सत्ता होती आणि शेका पक्षाच्या कार्यकाळामध्ये माणिकराव दादांनी तुळजापूरमध्ये सोशल इंजिनिअरिंगचं खूप मोठं काम केलं होतं. ज्यावेळेस नगराध्यक्षपदासाठी आरक्षण असायचं त्या काळी माणिकराव दादांनी DN अण्णा पैलवानसारख्या धनगर समाजाच्या माणसांना नगराध्यक्ष केलं, शहाजी काका कदमसारख्या दलित समाजाच्या माणसाला नगराध्यक्ष केलं, अजाज अहमद सिद्दीकी साहेबांना मुस्लिम समाजाच्या माणसाला नगराध्यक्ष केलं, प्रकाशभाऊ देशमुख सलग 15 वर्ष ज्यांनी तुळजापूरचं नगराध्यक्ष भूषवलं, ज्यांनी आपल्या स्वतःच्या घरावरती तुळशीपत्र ठेवून राजकारण केलं, असा प्रकाशभाऊंना त्यांनी नगराध्यक्ष केलं. खलील
हे उमेदवार आणि त्यांना पदं उपभोगली हे मान्य आहे, मात्र तुळजापूरकरांसाठी काय हा प्रश्न असतो.
ते सांगतो मी की बाबा हे जे सांगतात की ते चुकीचं आहे. ज्या वेळेस तुळजापूर शहरामध्ये काँग्रेसनं शिरकाव केला. पहिल्यांदा विरोधी पक्ष म्हणून असायचा. ज्यावेळेस विलासराव देशमुख साहेब होते मुख्यमंत्री, त्यावेळेस त्यांनी 300 325 कोटीचा, त्यावेळेस मी उपाध्यक्ष होतो नगरपालिकेचा, त्यावेळेस आम्ही नगरपालिकेनं फक्त 107 कोटी रुपयाचा प्रस्ताव शासनाकडे दाखल केला होता. पण मुख्यमंत्री विलासराव देशमुखांनी काँग्रेसच्या माध्यमातून ह्या शहरासाठी प्राधिकरणासाठी 300 325 कोटी मंजूर केले. त्या प्राधिकरणातली कामं ह्यांनी प्राधिकरणा मंजूर झाल्यानंतर, तो निधी आल्यानंतर हे सगळे चांडाळ चौकडी एकत्र आली. ह्यांनी हे सत्ता काबीज केली. हे गुण प्रवृत्तीच्या माणसाने सत्ता काबीज केली. फक्त एकच कारण होतं, इथला येणारा निधी त्यांना खर्चायचा होता. आजसुद्धा 2005 पासून 20 वर्षामध्ये प्राधिकरणातली खूप कामं अर्धवट परिस्थितीमध्ये आहेत. आता तुमच्यासमोर हे 124 यात्रेकरूंचं सभागृह आहे. ते सभागृह बांधल्यापासून अद्यापर्यंत चालू केलं नाही. ते सभागृह कुठल्या तरी एखाद्या संस्थेला दवाखाना म्हणून चालू करण्यासाठी द्यायचा असं ठरलंय म्हणतात, पण अजून काय दवाखाना चालू झाला नाही. जर त्यावेळेस फक्त आश्वासनं मिळतात. हुतात्मा स्मारक ते हे गणपती पावणारा गणपती मग किसान चौकी हा जो रस्ता आहे तो मंजूर झालेला रस्ता यांनी 20 वर्षात करू शकले नाहीत. अंडरग्राऊंड ड्रेनेजमध्ये जे सम करायचे होते त्या जागा ॲक्वायर न केल्यामुळं गावातलं घाण पाणी सगळं जे पिण्यासाठी पाणी वापरतात अशा तलावामध्ये मिसळून पाणी दूषित व्हायचा प्रकार वाढला आहे. 2016मध्ये रस्त्याची कामं झाले, पण ह्यांनी साधी लाईट लावू शकले नव्हते. 2018मध्ये स्ट्रीट लाईटचे कामं झाले. 2-2.5 वर्ष तुळजापूर शहर पूर्ण अंधारात होतं. हे पाप त्यांच्या माथी आहे. त्यांनी फक्त भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार केला आहे. आणि तुम्हाला सांगतो की 2014मध्ये या शहराची हद्दवाढ झाली. 2014मध्ये हद्दवाढ झाल्यानंतर तुम्ही सांगा मला अपेक्षित काय असते की त्या भागातला DPR होणं महत्त्वाचा असतो. तो DPR कशाचा पहिल्यांदा झाला पाहिजे तर पाणी पुरवठ्याचा. पहिल्यांदा पाईपलाईन झाल्यानंतर बाकीची विकास कामं झाली पाहिजे. तो DPR अजूनसुद्धा ह्यांनी दाखल केला नाही. म्हणजे हद्दवाढ भागामधल्या माणसांवर ह्यांनी रस्ते केलं पण तिथं पाईपलाईन नाहीत. जे प्लॅन पाहिजे विदाऊट प्लॅनचं सगळं काम चालू आहे. 158 कोटीमधले जे कामं आणले मध्ये ते कामं त्यांनी ज्या भागामध्ये निर्मुष्य लोकवस्ती आहे म्हणजे खूप कमी घरं आहेत अशा भागामध्ये ते केले. ज्या भागामध्ये जास्त लोकसंख्या आहे त्या भागामध्ये त्यांनी हेतू परस्पर टाळले, फक्त पैसे कमवायचा धंदा या माणसाने.
आरोप होत आहेत, बरेच आरोप प्रत्यारोप आहेत. आपल्यासोबत शिवसेनेचे सुद्धा नेते आहेत. खरं तर आपण पाहतोय महायुती सरकारवरती प्रचंड आरोप होत आहेत, राज्य पातळीवरती आरोप ठीक आहेत, मात्र तुळजापूरचा स्थानिक विषय महत्त्वाचा मुद्दा पुढे येतोय. काय म्हणणं आहे आपल्यावरती या सर्व आरोपांवरती?
कसा आहे, आमचा जो मित्रपक्ष आहे चोरावर मोहर व्हायची त्यांची वृत्ती आहे. मुळात eknath shinde साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी या तुळजापूर तीर्थक्षेत्राचा विकास करण्यासाठी 1865 कोटीची योजना जसं की पंढरपूरला सुद्धा आणि तुळजापूरला सुद्धा हे महाराष्ट्रातले मोठे मोठे देवस्थान हे ह्यांचा विकास झाला पाहिजे ह्या भावनेतून शिवसेनेनं प्रथमपासून इथं भूमिका घेतलेली आहे. आणि तुळजापूर शहरामध्ये सुद्धा जो ड्रग्सचा विषय, जो ज्वलंत विषय आहे तो सुद्धा आम्ही शिवसेनेच्या वतीनं वेळोवेळी आवाज उठवून या ठिकाणी आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेब असतील,
आपला मित्र पक्ष उमेदवारी संदर्भात काही विरोध करण्यात आला नाही का मग
कुठल्या
भाजप शिवसेना?
नाही नाही आम्ही राज्य पातळीवर जी युती झालेली होती ते या ठिकाणी तुळजापूरमध्ये आमच्या मित्रपक्षाकडून शिवसेनेला कुठेही सन्मानजनक वागणूक दिली गेली नसल्यामुळे आम्ही आमचा शिवसेना पक्ष, प्रत्येक पक्ष आपला आपला पक्ष वाढविण्यासाठी काम करत असतो, त्यामुळं आज या ठिकाणी आम्ही सुद्धा 9 उमेदवार शिवसेनेच्या वतीनं उभा केलेला आहे. मुळात इथं या ठिकाणी नगराध्यक्षपद आम्ही उभं केलेलं होतं, परंतु पक्ष पातळीवरती त्यांना AB form देऊ नये म्हणून आदेश आला, कारण की युती करायची ह्या भावनेतून. परंतु आमच्या मित्रपक्षाने नेहमीच पाठीत खंजीर खुपसायची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. मुळात त्यांची वृत्तीच अशी आहे.
भाजपवरती पुन्हा आरोप होत आहेत. आता आणखीन जाऊया, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुद्धा काही नेते आपल्यासोबत आहेत. खरं तर तीर्थक्षेत्र आहे, महाराष्ट्रातून लाखो भाविक या ठिकाणी येतात, लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. मात्र त्या ठिकाणी या मंदिरामध्ये स्वच्छता नाही, व्यवस्था नाही, शौचालय नाही, असे अनेक मुद्दे समोर आलेत. याच्यावरती काही स्थानिक नेते म्हणून आपण आजपर्यंत केलात का? भविष्यात काय करणार?
ह्यापूर्वी पण आम्ही आवाज उठवले आहेत, भविष्यात पण आम्ही आवाज उठवू. कारण आपण ह्या तुळजाभवानी मंदिर ते बसस्टँड येथेपर्यंत जाऊस तर भाविकासाठी साधी एक मुतारी नाही, महिलासाठी मुतारी नाही. जे शुगर पेशंट आहे त्यांना इतका त्रास होतो की या शहरात यांनी 14 वर्ष सत्ता आहे यांची. हे जी विलासरावनी 325 कोटी दिले होते त्यानंतर त्यांनी एकही रुपया दिला नाही. आता हे 6 वर्ष आमदार आहेत, त्यांनी सुद्धा काय दिलं नाही, फक्त घोषणा PPT एवढंच दाखवायचं. आता हे 1800 कोटीची घोषणा केली, पण त्यांचा प्लॅन असा आहे की सगळं तुळजापूरच खाली बसवायचं आणि वरचं तुळजापूर हे विकास वंचित ठेवून इथले पुजारी वर्ग जे आहे किंवा आता इथं ज्यांनी हे प्रत्येक 3 बाजूला <clears throat> भाविकाचं हे करणार आहेत केंद्र, इथून भाविकाला डायरेक्ट मंदिरात न्यायचं, म्हणजे इथं पुजाऱ्याच्या पोटावर पाय देण्याचं काम हे ते भाजप सरकार केलं आहे. आणि ह्यात तुम्हाला एक सांगतो, या ठिकाणी मूळ भाजपचा एकही उमेदवार नाही. तुम्ही आता हे उमेदवार बघा, भाजपचे आता जाहीर केलेले आणि तीर्थ क्षेत्र विकास आघाडी असे 2-2 फॉर्म प्रत्येक उमेदवाराने भरलेले होते. फक्त पक्षाला ब्लॅकमेल करायचं कारण एकाही जुन्या भाजपच्या कार्यकर्त्याला यांनी काम तिकीट दिलेलं नाही. फक्त यांनी सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता एवढंच समीकरण आजपर्यंत केलेलं आहे. म्हणून माझी सर्व जनतेला विनंती आहे की आपला घरचा कुटुंब प्रमुख असा एक निर्व्यसनी, साधा सरळ सर्वांशी मिळून मिसळणारा काय व्यसनी असा हवा, हे विचार करण्याची वेळ आलेली आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो.
बरं, आयात उमेदवाराचा मुद्दा खरं तर आपण तुळजापूरमध्ये सांगता, हा राज्यभरात नाही तर देशभरात चर्चेचा विषय आहे. शेतकरी कामगार पक्षाचे नेते आपल्यासोबत आहेत.
शेतकरी कामगार पक्षाचा
खरं तर आपण पाहतोय की मराठवाडा कशा प्रकारे दुष्काळाने होरपळलाय मागच्या काही दिवसांपासून, त्यातल्या त्यात प्रमुख हा धाराशिव जिल्हा होता. दुष्काळाचे काय हाल झालेत आपण पाहिलात. शेतकऱ्यांच्यासाठी जे सत्ताधाऱ्यांनी मदत केली ती तुटपुंजी आहे असे सुद्धा आरोप होत आहेत. तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार आहे असंही म्हणलं जात आहे. तुम्ही काय सांगताय, शेतकऱ्यांसाठी भविष्यात काय करणं आवश्यक आहे?
मी भाई माणिकराव खपले यांचा शिष्य आहे. अगदी त्यांच्या धोरणाप्रमाणे काम करतो आणि आम्ही वेळोवेळी आमच्या पक्षाचे आदेश येतात त्याप्रमाणे मी रस्त्यावर उतरून ऊसाला योग्य रेट मिळावा, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी जे काही माल पिकवतात, शेतकरी माल पिकवतात त्यांना योग्य माल, सोयाबीनचं असो किंवा ज्वारी गहू असो किंवा कांदा असो, यांना योग्य भाव मिळत नाही सध्याच्या बाजारभावामध्ये आणि तेच त्याला ह्याला दोषी आहे ते सध्याचं सरकार आहे. त्या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही वेळोवेळी रस्त्यावर उतरतो आणि ह्याही पुढे आंदोलन करत आहे. त्याचप्रमाणे तुळजापूरमध्ये आत्ताच अमरभाईंनी सांगितल्यासारखं तुळजापूरमध्ये 40 ते 45 वर्ष नगरपालिका होती, भाई माणिकराव खपले यांच्या नेतृत्वाखाली चालत होते. त्यावेळेस आमच्या शहरामध्ये सर्वच जाती धर्माचे लोक अगदी गुण्यागोविंदाने राहत होते.
आता काय झालं, आता काय झालं नेमकं?
त्याच मुद्द्यावर येतो मी. आता काय झालेलं आहे, गेल्या 11 वर्षापर्यंत पासून सत्ता विरोधकाच्या ताब्यात गेली आहे. आता ते स्वतःला कधी BJP म्हणतात, कधी राष्ट्रवादी म्हणत होते ह्यापूर्वी. ज्या दिवसापासून त्यांच्या ताब्यात गेले त्या दिवसापासून इथं जातीवाद वाढला आहे, घाणीचं साम्राज्य वाढलं आहे, व्यवस्थेचं अगदी दुर्लक्ष झालेलं आहे. आमच्या शहरामध्ये अगोदर अगदी 10 पावलावर एक मुतारी असायची, 10 एक 20-25 पावलावर एक संडास असायची, संडास महिलांसाठी संडासची व्यवस्था होती. त्याचबरोबर यात्रेकऱ्यांची कुठलीही तक्रार आमचे भाई माणिकराव खपले अगदी कुठंच जाऊ देत नव्हते, म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये जाऊ देत नव्हते किंवा तहसीलमध्ये जाऊ देत नाही, त्यांची सोय माणिकराव खपले करत होते. त्याचप्रमाणे आता मी माणिकराव खपले आणि शेका पक्षाच्या धोरणाप्रमाणे यापुढे मी शेतकरी कामगार पक्षाचं काम करत राहीन आणि तुळजापूरच्या नागरिक काम म्हणण्यापेक्षा शेतकरी तुळजापूरच्या सर्व नागरिकांची आम्ही सेवा आणि येणाऱ्या भक्तांची सेवा करत राहणार.
बरं, तुमचा मुद्दा लक्षात आला. निवडणुका आहेत, निवडणूक आली की बरीच चर्चा होते. मुख्य आहे लोकशाही आहे, मतदान आहे, मत सुरक्षित नाही असे गंभीर आरोप होत आहेत. तुमचं काय मत आहे?
आत्ताच काल भारतीय जनता पार्टीने आमचे माजी जिल्हाध्यक्ष मधुकर शेळके इंटंगचे स्वयंघोषित होते ते, त्यांना पैशाचा आमिष देऊन त्यांना दाबदडपशाही करून त्यांचा फॉर्म काढण्यात आला. मी आपणास सांगू इच्छितो, आता जे भाजपचे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, 2011 साली यांनी घरकुल घोटाळा केला आणि 350 लोकांना जे सर्वसामान्य लोकांना घरं मिळाले होते ते घरकुल आज तुम्ही त्या दाखलपूर रोडला जाऊन बघू शकता, सगळे अर्धावस्थेत ठेवलेले आहेत. त्या घरकुल घोटाळ्यामुळे 2016मध्ये ह्याच नगराध्यक्षाची पत्नी निवडून आली होती आणि फक्त 6 महिने त्या नगराध्यक्ष पदावर राहिले आणि 4.5 वर्ष त्यांना निलंबित केलेलं आहे. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की भ्रष्टाचाराचा मोठा बडगा, भ्रष्टाचाराचा विळखा तुळजापूरला पडलेला आहे. किमान वर्षाकाठी 40 ते 50 कोटी शासनाच्या मार्फत या तुळजापूरला यात्रा अनुदान असतील, दलित उत्थान असेल आणि भरपूर प्रकारे पैसे येतात येथे, परंतु त्या पैशाचा अपव्यय होतो आणि भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात फोफावलेला आहे.
माझा मुद्दा मुळात प्रश्न वेगळा होता मतचोरी संदर्भातला. आता मुद्दा तुळजापूरमध्ये जास्त आपला होता निवडणूक आयोगासंदर्भात. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी सुद्धा एक मुद्दा समोर आणला होता. काय सांगाल, मत सुरक्षित आहेत का असे आरोप होत आहेत, तुमचं त्याबद्दल मत काय, स्थानिक तुळजापूरकर त्यासाठी काय म्हणतायत?
स्थानिक तुळजापूरकरांचं गेली 15 वर्षापासून एकच दुखणं आहे की त्यांना प्रचंड प्रमाणात त्रास होत आहे आणि जे सत्ताधारी मंडळी गेली 10-15 वर्ष झाले त्यांना कुठलाही राजकीय पक्ष नाही, एक प्रवृत्ती आहे. त्या प्रवृत्तीनं ह्या गावचा भकास केलेला आहे. इथं व्यसनाचे प्रचंड प्रमाणात ड्रग्स असेल, दारू असेल, मटका असेल, हे प्रचंड मोठे मोठे अड्डे इथं आलेले आहेत आणि इथली युवा पिढी असुरक्षित राहिलेली आहे. तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारच्या माध्यमातून ह्या जनतेला सुशासन आणि अजित पवारचा जसा ठसा आहे विकासाचा त्या पद्धतीचा कारभार देण्याचा आमच्या पक्षाचा भविष्यात प्रयत्न राहील.
बोला, तुमचं काय मत आहे? आता निवडणूक खरं तर प्रचार सुरू आहे, वेग धरतोय, काही नेमके महत्त्वाचे मुद्दे आहेत का? कारण आरोप प्रत्यारोप होत आहेत, सत्ता तुम्ही उपभोगली आहे, कारण तब्बल 40 वर्ष हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, तीर्थक्षेत्र जर महत्त्वाचं इतकं मोठं देवस्थान असून सुद्धा ते विकास रखडलाय.
तुळजापूर शहरासाठी कैलासवासी राजीव गांधी यांनी जे नवोदय महाविद्यालय आहे, जे केंद्र शासनाचं आहे, एका मागणीवरती आमच्या काँग्रेसच्या नेत्यांनी मागणी केल्याबरोबर आज तुळजापूर शहरामध्ये म्हणजे विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी हे नवोदय विद्यालय दिलं आहे. जे गेली 17 ते 18 वर्ष झालं तुळजापूर शहरामध्ये जे सत्ता भोगत आहेत, जे आता त्या नगराध्यक्षांचं नाव वगैरे सांगितलं केलं, असं तुळजापूर शहरामध्ये असं कुठलंच क्षेत्र नाही, तुम्ही त्या क्षेत्राचं नाव काढा की त्या क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार झालेला नाही, असं क्षेत्र शिल्लक ठेवलं नाही. घरकुल घोटाळा, सुनील प्लाझा घोटाळा, हुतात्मा स्मारक ते पावणारा गणपती, जो रस्ता आहे तो
यादीच आणली काय? यादीच आणली आपण.
नाही ना, त्यांनी केलेलंच आहे, ते कार्यच त्यांनी केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर ज्या प्रमाणात जे ड्रग्सचं प्रकरण जे अख्ख्या महाराष्ट्रात गाजत आहे, तर असं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. व्याही, पुतणी, चुलता, मुलगा आणि जे क्लोज नाते आहेत, या क्लोज नात्यामध्ये भारतीय जनता पार्टीनं 14 लोकांना तिकीट दिलेलं आहे. 28 पैकी 14 लोकांना, सॉरी 23 पैकी 14 लोकांना तिकीट दिलेलं आहे. म्हणजे हे जे आहे ते एक घराणं किंवा एक जे ठराविक लोक आहेत या तुळजापूर शहराला भकास बनवू पाहत आहेत. इतकी विचित्र परिस्थिती या तुळजापूर शहराची आहे.
आरोप भरपूर झाले, आता ड्रग्सचा मुद्दा हे बोलतायत, आरोप होत आहेत, पण त्यामध्ये आरोप सिद्ध झाले नाहीत असं आरोप सिद्ध होईपर्यंत कोर्टाकडनं असे थेट आरोप करणं एखाद्याला गुन्हेगार समजणं चुकीचं असं बरेच लोक म्हणतायत. विशेषतः बावनकुळे यांची सुद्धा काल तशी प्रतिक्रिया आली. तुमचं काय मत आहे यावरती? कारण आरोप तर सिद्ध अजून कोर्टाकडनं व्हायचेत.
आरोप सिद्ध व्हायला खूप टाईम लागतो, हे तर तुम्हाला मान्य आहे. हा आरोप केला जनतेनं, ह्याच्यासाठी आंदोलनं केली. आत्ताच शिंदेसेनेचे अध्यक्ष अमर परमेश्वर म्हणले की आम्ही आमच्या पालकमंत्र्यांना निवेदन दिलं. ह्या तुळजापुरामधील सर्व जनतेला माहिती आहे तुळजापूरमध्ये किती प्रमाणात ड्रग्सचा फैलाव झाला होता आणि त्याच्या पाठीमागं कोण होते. सर्व पक्षीय आणि सामाजिक संघटनेने खूप मोठं आंदोलन केलं. त्यानंतर ड्रग्सचं प्रकरण उघडकीला आलं.
मला सांगा, आज ते म्हणतात की आमचे जे काही उमेदवार आहेत त्यांना गवलं जातंय, त्यांच्यावर आरोप सिद्ध नाहीत. आरोप आम्ही त्यांच्यावर, आम्ही फक्त निवेदन दिलेत. आरोपपत्र कोण दाखल केले? पोलिसांनी. चौकशी कोण केली? पोलिसांनी. त्यांचे जे CDR तपासले त्याच्यामध्ये त्यांचे ट्रान्झॅक्शन, त्यांचे कॉल काय जे आहेत त्याच्या आधारे पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. आज नगरपालिका त्यांची, आमदार त्यांची, टोटल शासन त्यांचं, आमच्या ह्याच्यावर त्यांच्यावर आरोप दाखल होतील असं तुम्हाला वाटतं का? जे आरोप दाखल झाले ते पूर्ण चौकशी अंती आरोप दाखल झालेत. ह्याचा न्यायनिवाडा कोर्ट 100% करणार आहे. तुम्ही आज जे भाजपचे उमेदवार आहेत त्यांच्या बंधूंची एक क्लिप तुम्हाला पाहायला देतो मी. त्यांनी सरळ स्पष्टपणे मान्य करतात की माझ्या भावाला व्यसन लागलं होतं, माझा भाऊ राणादादांनी त्याला मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये नेलं, तिथून पुन्हा गुजरातच्या हॉस्पिटलमध्ये नेलं.
मान्य केलं, मान्य केलं.
म्हणजे हे काय स्वतः मान्य करायचं आणि परत मानायचं की हे आरोप विरोधक आमच्यावर करतायत, हे चुकीचं आहे का नाही तुम्हीच सांगा.
तर विषय निघाला होता, आपल्याकडे येतोय. खरं तर तुळजापूरचे आमदार आहेत विद्यमान भाजपचे राणा जगजितसिंग पाटील, हे वारंवार शेतकऱ्यांच्या विमा संदर्भातला उल्लेख येतो. आता शेतकरी कामगार पक्षाचा म्हणून पुन्हा शेतकऱ्याचा मुद्दा घेऊन आपल्याकडे येतोय.
शेतकऱ्याचा तर लढा देणारा व्यक्ती आहेच, पण शेतकऱ्यापेक्षा मुद्दा असा एक महत्त्वाचा आहे, ही तीर्थक्षेत्र असल्यामुळे तुळजापूर आणि माझा व्यवसाय हा पुजारी असल्यामुळे की मुद्दा हा निक्क्या तुळजापूरचाच नव्हा तर तुळजापूरच्या ऑल महाराष्ट्र भारतातला मुद्दा आहे महत्त्वाचा, की तुळजापूर पक्ष शेतकरी पक्ष हा लढा देण्यासाठी असतो. की यात्रा कर म्हणून जे इथं घेतलं जात होतं पहिलं 25 पैसे 25 आणे, ती यात्रा कर जर कुणी उठवलं असेल तर शेतकरी कामगार पक्षानं उठवलेला आहे. तसं आता सत्ता असल्या कारणाने कल्लोळा जी मक्तेदारी करून भाविक जे तुळजापुराला दर्शनाला येणारे आंघोळाचं स्नान केल्यावर खरूज नाईटला नष्ट व्हायलं आहे, ते असताना देखील तिथं जर 50-50 रुपये जर आकारणी घेऊन जर आकारणी घेत जर ठेकेदार घेत असतील तर ह्याच्यासारखी दुर्दशा कोणची नाही. ह्याच्यातले आमचे तिन्ही मंडळांनी हा विषय महत्त्वाचा असल्या कारणाने याचा विचार व अध्यक्षांनी देखील हा विचार मुद्द्याचा असल्या कारणाने विचारात घेतलाच पाहिजे. दडपशाही मुडीला काढली पाहिजे. महत्त्वाचा मुद्दा, विटलेलं कालवण 20 वर्ष झाले यांची सत्ता असलेली आहे, ती बाजूला विटलेलं कालवण दुसऱ्या दिवशी बाजूला टाकावं लागतंय. तसं सगळ्यांना आम्ही पक्का निर्धार केलेला आहे की यांना बाजूला ठेवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, कुणाच्या दडपशाहीला भेणार नाही. हे एवढा आमचा शेतकरी कामगार पक्षाचा मुद्दा आहे.
शेतकरी कामगार पक्षाचा निर्धार दिसतोय, तर आपल्याकडे येतोय. बघा, मुद्दे बरेच आहेत, आरोप प्रत्यारोप होत आहेत. या ठिकाणी भाजपचे कोणी नाहीत, त्यांचा मुद्दा अद्याप तरी आपल्याला लक्षात आला नाही. मात्र सत्ता दोन्हीकडून होती. भाजपची सत्ता सध्या नगर परिषदेमध्ये आहे, काँग्रेसचा बालेकिल्ला तुळजापूर होता, रेल्वेसारखा महत्त्वाचा प्रकल्प सुद्धा अद्याप प्रलंबित आहे. तुमचं काय मत आहे, तुळजापूरकरांची नेमके काही संतप्त प्रतिक्रिया येतात का जर अशा प्रकारचा विकास दिवसेंदिवस रखडत असेल एवढं मोठं तीर्थक्षेत्र असताना?
आम पक्षनेते एकनाथजी शिंदे साहेब, धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून, फक्त सरनाईक साहेबांनी पालकमंत्री घेतल्यानंतर तुळजापूर शहरात विकासाची न मागता, मागितल्यावर कोणी दान देतं, न मागता तुळजापूर शहराला भाविकांसाठी ST असतील, आम्ही दिलेल्या निवेदनावर सुलभ शौचालय असतील. आता हे 124चा दवाखान्यासाठी साहेबांनी पहिले मॅनेज झाले ते भक्तनिवासी दवाखान्यासाठी सुपर मल्टी स्टेट म्हणजे देशात निविदा काढायला लावले, कलेक्टरनं अंडरखाली निविदा रद्द केली ते, पण साहेबांनी काढून आज देशातला जो नंबर 1चा दवाखाना तो करण्याचं पालकमंत्री साहेबाचं स्वप्न आहे आणि शिंदे साहेबाचं. अनेक भागातले रस्त्याचे प्रश्न असतील, शहरातले भाविकांचे प्रश्न असतील, साहेबांनी पालकमंत्री साहेबांनी सगळे फायलावर घेऊन येत्या नगरपालिका झाल्यानंतर शिंदे शिवसेनेच्या वतीने ह्या शहराचा विकासाचा कालापालट केल्याशिवाय आम्ही राहणार नव्हत. आणि आत्तापर्यंत जेवढ्यांनी सत्ता भोगल्या, फक्त सत्ता मिळो सत्ता लाभ मिळो हो आणि आपलं भलं एवढंच बघितलेलं. आम्ही 9 उमेदवार निवडून आणून साहेबाच्या माध्यमातून आणि पालकमंत्र्याच्या माध्यमातून ह्या शहरात
बरं, हे सगळं तुमचं पटलं. आता तुमचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी तर मुंबईमध्ये प्रतिक्रिया दिली होती की शिवसेना भाजप महायुती पूर्ण आलबेला आहे, धाराशिवमध्ये युती होते, मग नंतर इथं काय बिनसलं नेमकं असं?
युती आलबेल आहे साहेबांनी ठरवलं होतं. साहेब आमचे दिलदार वृत्तीचे आहेत पालकमंत्री. तुम्ही शब्द टाकला तुमच्याबरोबर आलो, पण तुम्ही असं पाठीमागून खंजीर खुपसणारी साहेबांना माहिती नव्हतं. अतिवृष्टी झाली, जिल्ह्यातले सगळे नेते बांधावर फिरले, पण एका बी नेत्यानं खिशातला मिठाचा पुडा काढून दिला आहे. पण आमच्या पालकमंत्री साहेबांनी 101 गायी आणल्यात, ज्यांच्या गायी दूध दुभत्या माझ्या शेतकऱ्याच्या वाहून गेल्या, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन परिस्थिती बघितली. दिवाळी स्वतःच्या घरात न साजरी करता नातवासहित परंडा तालुक्यातल्या एका छोट्याशा गावी साजरी केली. प्रत्येक जिल्ह्यातलं जिथं अतिवृष्टी झाली कार्यकर्त्याला पाठवून किट देणं असेल, त्यांचं समाधान असेल, तालुक्यात कुणी लक्ष न देता प्रत्येकाच्या पडझडीचे 10-10 हजार रुपयाचे पालकमंत्र्यांनी स्ट्रिक्ट इंटिमेशन देऊन तातडीचे डिपॉझिट
आला मुद्दा लक्षात तुमचा. आता त्यांनी सांगितलं शेतकऱ्याच्या बांधावर शिंदेची शिवसेना पोहोचली होती आणि विशेषतः एकनाथ शिंदेची ही प्रतिक्रिया आली होती की फुकटचा टाटा नाव बाटा अशी त्यांनी टीका केली होती की ते जात आहेत त्या ठिकाणी मात्र माझ्याकडे द्यायला काही नाही असं म्हणतात. तुमचं काय मत आहे?
आणि आमचे आमदार, खासदार, आमचे मुंबईतील काही पदाधिकारी यांनी बरेच ठिकाणी जाऊन मदत दिलेली आहे, परंतु त्यांनी त्याची कधी जाहिरात केलेली नाही. आणि दुसरा एक प्रश्न तुळजापूरचा सांगतो की तुळजापूरमध्ये तुळजाभवानी मंदिर संस्थाला 1995ला शिवसेने सरकार होतं, मुख्यमंत्री मनोहर जोशी होते, त्यावेळेस सैनिक स्कूल व्रत
तुम्ही जाहिरात केली नाही म्हणताय, आता यांच्या शिवसेनेचे नेते म्हणण्यापेक्षा काही प्रवक्ते आहेत योगेश केदार वगैरे, त्यांची प्रतिक्रिया आली होती.
आमचे नाही नाही मी तालुका प्रमुख आहे, तालुका प्रमुख
नाही, मी इतर नेत्यांचे सांगतोय की खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यावरती रील स्टार अशी पण टीका झाली, तशी काही व्हिडिओ झाली.
तरी त्या काळात आमच्या इथं सैनिक स्कूल वृद्धाश्रम हे मंदिरला देण्याचं काम केलेलं आहे. तसेच जर रेल्वेचा प्रश्न आहे, रेल्वे जर त्या काळात वडगावला स्टेशन झालं असतं तर आज तुळजापूर वडगाव एक झालं असतं, परंतु त्या ठिकाणी राणादादा पद्मसिंह पाटील यांनी हे स्टेशन इथं न होऊ देता तिकडं धाराशिव शहराच्या पलीकडे त्यांचे जिकडं त्यांच्या नातेवाईकी 450 एकर जमीन होती, त्याचा विकास करण्यासाठी ते स्टेशन नेलं, म्हणून आज हे तुळजापूर सोलापूर स्टेशन करण्याची पाळी आलेली.
बोला तुम्ही, काहीतरी मुद्दा होता.
आज सन्माननीय पालकमंत्री साहेबांचे इथं मतदारसंघ नाही किंवा त्यांची सुनबाई जिल्हा परिषद अध्यक्ष होणार नाही, नगराध्यक्ष होणार नाहीत. ह्यांनी काय म्हणले जाहिरात, आम्ही जाहिरात केली नाही, पण स्थानिक इथं आमदार आहेत, खासदार आहेत, ह्यांनी मदत केली का? एक पालकत्व काय असतं, एक शिंदे साहेबाचा अजेंडा काय, लोकाचा नाथ एकनाथ गोरगरिबासाठी. आम्ही जाहिरात ही कुठे केलेली नाही, दिलेलं सांगितलंय त्यांना. कुठे इथं खासदार केला पण सरनाईक साहेबाला उभा.
आरोप झालते ना, फोटो वगैरे त्या किटवरती होते. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तुळजापूरच्या विकासाचं विजन काय?
आमचं सुरुवात महत्त्वाचं विजन मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की इथं शिक्षणाचं काही नाही आहे. शिक्षणाचं सक्षमीकरण करणं हे आमचं पहिलं कर्तव्य असणार आहे वंचित बहुजन आघाडीचं. त्यानंतर इथला भ्रष्टाचार, त्यानंतर इथली बेरोजगारी आणि त्यानंतर
काय भ्रष्टाचार झाला नेमका? असं भ्रष्टाचार कोणता?
भ्रष्टाचार म्हणजे एवढे पैसे आले की उस्मानाबाद जिल्ह्यातल्या कुठल्याच नगरपालिकेला पैसे आले नाहीत, पण आजही आपल्या इथं घाणीचं साम्राज्य दिसतंय. आजही आमच्या इथं चांगली स्टँडर्ड बालवाडी नाही, LKG UKGसाठी शिक्षण नाही आहे. हे तुम्हाला मी त्यावेळेस सांगितलं. म्हणजे शिक्षणाचं कसलेच सक्षमीकरण, फक्त रोड डबल डबल रोड करायचे आणि त्याचे पैसे काढायचे आणि पैसे स्वतः घ्यायचे, स्वतःचेच गुत्तेदार, स्वतःचेच बाहेरचे गुत्तेदार आणायचे आणि स्वतःच्या टक्केवारी घ्यायच्या. हा एक भ्रष्टाचार महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट, इथं व्यसनाधीनतेचं प्रमाण जास्त आहे स्लम एरियामध्ये. इथं शासन काही लक्ष देत नाही, कारण कसं आहे, स्लम एरियामध्ये राहणारा वंचित वर्ग आहे, तो व्यसनाधीन झाला काय आणि मेला काय, त्यांचं शिक्षण झालं काय नाही झालं काय, या प्रश्नावर इथली वंचित बहुजन आघाडी लढणार आहे. इथल्या सर्वसामान्य जनतेसाठी लढणार आहे की ज्यांचं की आरक्षण, मराठा आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल किंवा OBC आरक्षण असेल, या आरक्षणासाठी वंचित बहुजन आघाडीसुद्धा रस्त्यावर आहे. दुसरा प्रश्न आहे की तुम्ही आता म्हणले की इथं कुणी उपस्थित नाही आहे का, तर त्यांना बोलण्यासारखे काहीच नाही. इथं सगळे पक्ष म्हणजे जे आज मित्रपक्ष BJPचे आहेत ते सुद्धा इथं त्यांच्या विरोधात खडे आहेत. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल की त्यांनी काय इथं विकास केलेला आहे. त्यांनी जर विकास केलाच असता तर घरी बसून निवडून आले असते, त्यांना एवढा खर्च करावा लागला नसता, उमेदवाराला दबाव काढून पैसे देऊ देऊ उमेदवारी माघार घ्याव्या लागल्या नसत्या. आज महाराजासारखे माणसंसुद्धा BJPच्या विरोधामध्ये दंड ठोकून आहेत, म्हणजे त्यांनी काय विकास केलेला नाही. फक्त तुमच्या माध्यमातून मी जनतेला तुळजापूरकरांना सांगतो, जर तुम्हाला खऱ्या अर्थाने इथं येणाऱ्या काळामध्ये दहशतमुक्त वातावरण निर्माण करायचं असेल, व्यसनमुक्त वातावरण निर्माण करायचं असेल, शिक्षणाचं वातावरण निर्माण करायचं असेल, तर चांगल्या माणसाला, निर्व्यसनी माणसाला तुम्ही निर्व्यसनी माणसाच्या पाठीमागे राहा. आज ही जी निवडणूक चालू आहे तुळजापूरमध्ये, तुळजापूर शहरामध्ये जी निवडणूक चालू आहे ते धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती आहे. आम्ही सगळे जनता यांच्या पाठीशी आहोत. वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार इथं रिंगणामध्ये आहे आणि वंचित बहुजन आघाडी निश्चितच मी जे बोललो ते करण्यासाठी 100% प्रयत्न करणार आहे.
प्रत्येक पक्ष दावा करतोय की आपला उमेदवार, आपला नेता विजयी होईल. आपली प्रतिक्रिया सांगा. खरं तर राष्ट्रवादी sharad pawar पक्ष नेमकं कशा प्रकारची कामगिरी सध्या सुरू आहे?
मी अल्पसंख्याक समाजातून येतो.
मागच्या जेव्हापासून भाजपचं सरकार हा महाराष्ट्रात आलेला आहे आणि खास करून तुळजापुरात जेव्हा हे पक्ष बदलून गेले तेव्हापासून आजपर्यंत एकही अल्पसंख्याक समाजाचं नेतृत्व ह्यांनी तयार होऊ दिलं नाही तुळजापूर शहरामध्ये. तुळजापूर शहरामध्ये अल्पसंख्याक समाज हा जवळपास 10-12% असून ह्याच्या अगोदर शेतकरी कामगार पक्ष असो, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष असो, ह्याने वेळोवेळी अल्पसंख्याक समाजाला प्रतिनिधित्व दिलेलं आहे. आमचे काय इथे प्रश्न आहेत, जेव्हा बाळासाहेब डोंगरे हे नगराध्यक्ष असताना तुळजापूर शहरातील काही प्रभाग हे अल्पसंख्याक बहुल योजनेमध्ये होते, त्याचा पाठपुरावा न केल्यामुळं जे राज्य शासनाकडून 10 लाख रुपये निधी दरवर्षी येत होता तो निधीही बंद झाला आणि ह्यात अल्पसंख्याक समाजाचं जे विकास होणार होतं ते विकास हे खुंटून पडलेला आहे. आणि राज्यातही आणि देशातही हे भाजपची जी सरकार आहे, भाजप जी पार्टी आहे, हे अल्पसंख्याक समाजाला प्रतिनिधित्व देत नाही आहे, एवढंच माझं बोलणं आहे.
बंधूंनो, असा विषय आहे, आपण वनी प्राधिकरण बघितलेलं आहे. मी तुळजापूरकरांना सांगू इच्छितो की वनी प्राधिकरणामध्ये आज आपण सगळ्यांनी जाऊन पाहिलं, नुसता रोपवे उभा केला तर पूर्ण जुन्या वणीची शहराची काय उपेक्षा झाली ते आपण बघा. आज तुळजापूर शहरामध्ये हे आमदार आणि हे पुढे जे कोण अध्यक्षाला उमेदवार उभारलेत हे सर्वजण मिळून प्रति तुळजापूर वसण्यासाठी खाली प्राधिकरणाचा त्यांनी घाट घातलेला आहे. तरी माझी तुळजापुरातले व्यापाऱ्यांना, पुजाऱ्यांना आणि नागरिकांना एक नम्र विनंती आहे की आपण आता तुळजापूर सुधारण्यासाठी आपण महाविकास आघाडीच्या पाठीमागे राहावं.
आज ह्या तुळजापुरामध्ये सगळ्यात मोठी समस्या म्हणजे अस्वच्छता. आज नवरात्राच्या काळामध्ये किंवा वर्षभर कमीत कमी 40 ते 50 कोटी रुपये तुळजापूर विकासात निधी येतो. पण हा विकास तुळजापूर शहरामध्ये न करता जिथे काय लोक राहत नाहीत, ज्या भागामध्ये हे आहे लोकांचा वावर नाही, त्या भागामध्ये हे आमचे नगरसेवकांनी सर्व रोड, नाली, रस्ते हे सर्व केलेले आहेत, जेथे करून कोण बघायला सुद्धा जात नाही रोड आहे का नाली. आता आपण लांबच बघा, इथं कोण राहते का, इथं बघा किती एकदम चांगला रोड केलेला आहे, फुटपाथ ह्यांनी इथं तयार केलेला आहे. आणि हे जे आमचे जे नगरसेवक आहे सध्या, हे सर्व आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar साहेबाच्या पक्षाचे होते. हे मलिदा खाण्यासाठी माननीय श्री आमदार साहेब यांच्यासोबत गेलेत आणि संगनमताने ह्यांनी इथे तुळजापूरमध्ये हे भ्रष्टाचार सध्या सुरू करत आहेत. ह्यांच्या सत्तेच्या माध्यमातून पैसा, पैशाच्या माध्यमातून सत्ता, ह्यांचं कंटिन्यू गणित चालूच आहे.
तर मुद्दा लक्षात आला, आपण तुळजापूरमध्ये आहोत. खरं तर ज्या प्रकारच्या प्रतिक्रिया आपण पाहिलेल्या आहोत, मुद्दे बरेच आहेत, आरोप प्रत्यारोप होत आहेत. सर्वच पक्षाला आपण आजच्या या कार्यक्रमाला आमंत्रित केलं होतं चर्चेसाठी, मात्र भाजप वगळता सर्व पक्षाचे या ठिकाणी नेते, प्रवक्ते, उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुद्धा आलेले आहेत. मात्र महत्त्वाचा मुद्दा हा सुद्धा आहे की भाजपचे नेते या ठिकाणी का आले नाहीत? त्या खरं तर बरेच मुद्दे आहेत, आरोप आहेत. भाजपकडे बोलण्यासाठी मुद्दे नाहीत की विरोधकांच्या आरोपांना द्यायला प्रत्युत्तर नाही, हा सुद्धा प्रश्न अनुत्तरित आहे. यासारख्या नवीन एका मतदारसंघात नवीन नगर परिषदेमध्ये आपण लवकरच भेटूया. पाहत राहा LS Marathi.